Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आंबेगाव संवादच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची. आंबेगाव तालुक्यात शेतकऱ्यांनी आरणीत साठवलेल्या कांद्याला अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. आता पाऊस उघडल्याने शेतकऱ्यांनी साठवलेले कांदे हे सडून गेले आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे दिसत आहे. आंबेगाव तालुक्यात उन्हाळी हंगामात कांदा पीक मोठ्या प्रमाणावर शेतकरी घेतात. दरवर्षी शेतकऱ्यांना कांद्याचे उत्पादन देखील चांगले मिळते. कांद्यांना यंदा स्वच्छ हवामान, मुबलक पाणी मिळाले, त्यामुळे उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी अतिरिक्त कांदा हा शेतातच आरणी करून तो साठवला. परंतु मागील मे महिन्यात अवकाळी पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. सलग 15 ते 20 दिवस जोरदार पाऊस पडला. आरणीतील कांदे हे प्लास्टिक कागदाने झाकलेले होते, त्यांना हवा मिळालीच नाही. दररोजच पाऊस पडत होता, त्यामुळे अनेक आरणींमध्ये पावसाचे पाणी शिरले. आता पाऊस उघडला आहे. अनेक शेतकऱ्यांचे आरणीत साठवलेले कांदे हे सडल्याचे दिसत आहे.
माझं नाव विठ्ठल शंकर थोरात, राहणार चांदोली बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. अवकाळी पावसामुळं काही जागा नव्हती आतमध्ये ठेवायला, म्हणून बाहेर ठेवलं, ते सडले.
किती पिशव्या आहेत अंदाजे?
60-70 पिशवी आहे.
आता किती बाजार आहे?
आता 200 रुपयापर्यंत आहे.
हा काय, तरी अंदाजे किती रुपयाचं नुकसान झालं तुमचं?
अंदाजे तरी 50-60 हजार रुपये झाले.
अरे बाप, दरवर्षी कांदा घेता का?
दरवर्षी कांदा, दरवर्षी कांदा.
यंदा किती क्षेत्रात घेतला होता?
यंदा 2 एकरमध्ये.
तरी किती पिशव्या निघल्या?
तरी जवळजवळ 350 ते 400.
आता हे खराब किती झाल्या?
खराब झाले 50, 60, 70 एक पिशवी खराब झाली.